सांग रे साहिल.
इकडे ना.
नमस्कार भाऊ.
नमस्ते.
साहिलचं ISPL स्पर्धेमध्ये बॉलर म्हणून सिलेक्शन झाले. आपण तरुणांना काय संदेश द्याल?
सर्वांना जय शिवराय. अभिमानाची बाब आहे की आपल्या शिवजन्मभूमीतील खोडदगावचा आमचा कोहिनूर हिरा साहिल खरं तर अत्यंत लहान वयात क्रिकेटमध्ये विशेषतः त्याला खरं तर साहिलला आवड आणि त्यांनी ते करून दाखवलं की जिद्दीने एखादा तरुण कसा घडला जाऊ शकतो. त्यांनी अकॅडमीच्या माध्यमातून, वेंगसरकर अकॅडमीच्या माध्यमातून जे प्रशिक्षण घेतलं आणि जी आज ISPLला त्याची खरं तर निवड झाली, त्या खरं तर ज्या टेनिस मानाची क्रिकेट स्पर्धा समजली जाते भारतामध्ये, त्या स्पर्धेत खरं तर साहिलची निवड झाली. बँगलोर स्ट्रायकर हा जो संघ आहे हा ऋतिक रोशनचा संघ आहे. ऋतिक रोशन एक प्रसिद्ध अभिनेते आहेत आणि ऋतिक रोशनने त्यांच्या संघात साहिलला खरं तर सामील करून घेतलं आहे. आज 3 लाख रुपयाचं मानधन आज साहिलला मिळणार आहे. मला वाटतं ही खरोखर आपल्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. मानधन 3 लाख असू द्या, 3 कोटी असू द्या, 3000 रुपये असू द्या, परंतु याच्यापेक्षा आमच्या साहिलची निवड झाली ना, ही आमच्या दृष्टिकोनातून फार अभिमानाची आणि कौतुकाचा क्षण आहे. साहिलचा असंच उत्तरोत्तर प्रगती हो, भविष्यात त्याने भारताच्या संघात प्रतिनिधित्व करो, भारताच्या संघात त्याने खरं तर सामील हो, हीच मी मनापासून आई जगदंबेच्या प्रार्थना करतो. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यात पहिलाच असा युवक आहे त्याचं सिलेक्शन झालं.
नाही, खरं तर पहिलाच खेळाडू आहे आणि जुन्नर तालुक्यात खरं तर टेनिस क्रिकेट हे जुन्नर तालुक्यात विशेष खेळला जातो आणि त्याच्यामध्ये खरं तर असं जर विशेष प्रावीण्य म्हणून जर पाहिलं तर नक्की साहिल त्या ठिकाणी आमच्या सगळ्या क्रिकेट खेळाडू जे आहेत, क्रिकेट रसिक जे आहेत, नक्कीच साहिलने सगळ्या तरुणांच्या माध्यमातून नक्कीच एक आदर्श असा तरुण ठरेल. साहिलचा अत्यंत कमी वय आहे, परंतु ज्यावेळेस तो मैदानावर येतो तो त्याची छाप दाखवतो. तो बोलल पण कमी, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज कमी असेल, परंतु तो खेळण्याच्या बाबत फार प्रावीण्य आहे. ज्यावेळेस तो ग्राउंडवर येतो, ज्यावेळेस त्याची तुम्ही बॉलिंग पहा, खरोखर या साहिलने काहीतरी करून दाखवलं आहे. आज त्यांचं कुटुंब विजूभाऊ गायकवाड असेल, सविता गायकवाड असेल, या कुटुंबाची एक सामाजिक राजकीय परंपरा आहे. परंतु साहिलने क्रिकेट विश्वात जे पाऊल टाकले हे अतिशय कौतुकास्पद आहे.
तरुणांना काय संदेश द्याल?
मी तरुणांना हाच संदेश देईल की आपण ज्यावेळेस एखाद्या खेळाची, मग तो क्रिकेट असू द्या नाही तर अन्य कुठलाही खेळ असू द्या, ज्यावेळेस आपल्याला ती आवड असते, कुटुंबाने पण पालकांनी पण त्याला जास्त अभ्यासाचं बर्डन न देता ज्या मुलाला ज्या गोष्टीत आवड आहे तिथं आपण नक्कीच प्राधान्य दिलं पाहिजे. मी ज्या ज्या वेळेस खरं तर विजू भाऊंकडे यायचं त्यावेळेस एकच त्यांना संदेश दिला, साहिलला अभ्यासात प्रगती हो किंवा नाही हो, पण त्या बाळाला क्रिकेटची आवड आहे, त्याला त्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करा. आज तो दिलीप वेंगसरकर अकॅडमीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायला गेला, तिथे खेळला आणि नंतर आज त्याची या ठिकाणी निवड होती. ही फार कौतुकास्पद गोष्ट आहे.
साहिल, काय सांगशील, तुझं सिलेक्शन झाले, कसा होता संघर्ष?
संघर्ष, मी पहिलं ISPLच्या ट्रायलला गेलो. मी ट्रायल म्हणजे असंच दिली होती, म्हणलो सिलेक्ट होईन नाही होईन, त्यापेक्षा म्हणलो शिकायला काहीतरी भेटन म्हणून ISPL trial दिली होती. पुण्यामध्ये ट्रायल दिली, मग तिथून सिलेक्शन मुंबईला गेलो, मुंबईला परत दिली, परत मुंबईला बोलवलं, नंतर पालघरला मॅचला गेलो, मग तिथं चांगली बॉलिंग केली. मग पाहिलं टीम मॅनेजर, टीमचं लक्ष गेलं, तिथून घेतलं मला.
घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
घरच्यांचा सपोर्ट चांगला होता. घरचे म्हणले तू खेळत राहा.